आता कल्याण लोकसभेचा खासदार कोण? त्याचे वडील कोण? मोठे गद्दार, हा छोटा गद्दार. मी त्यांना तेच म्हटलं की आता पंतप्रधानांनी सांगायचं की कडवट हिंदुत्ववादी आणि ज्या हिंदू हृदय सम्राटांनी पंतप्रधान मोदींना अटल बिहारी वाजपेयींच्या वेळेला वाचवलं नसतं, वाजपेयी त्यांना केराच्या टोपलीत टाकायला निघाले होते, त्यांना त्यावेळेला जर का वाचवलं नसतं तर आज मोदी पंतप्रधानपदी बसले असते. मग ही घराणेशाही तुम्हाला नको, तुमची बाजू घेणारी घराणेशाही नको, तुम्हाला गद्दारांची घराणेशाही चालते. मग मी आज तटकरेंना सुद्धा सांगतोय किंवा पंतप्रधानांना सांगतोय, दोघांपैकी एकाने या घराणेशाहीच्या प्रश्नावरती उत्तर द्यावं, मुद्द्यावरती उत्तर द्यावं. एक तर पंतप्रधानांनी सांगायचं की आता बस झालं तटकरेजी, आता तुम्ही घरी बसा. पंतप्रधान उत्तम मराठी बोलतात. काय चाललंय तुमचं? वडील खासदार, मुलगी पालकमंत्री, बाकीच्या तिचे भाऊ हे सुद्धा आमदार, तुमच्या घरात एकाला सुद्धा मी तिकीट देणार नाही, आता बस झालं, मला घराणेशाही चालणार नाही. आणि नाही तर मोदींना सर्वे सर्वा मानणाऱ्या तटकऱ्यांनी जाहीर करावं की आजपर्यंत आम्ही सगळं भोगलं, खूप खाल्लं, म्हणजे काय म्हणायचं ते, खूप काय कमवलं, आणि आता मोदीजींची एक इच्छा आहे की आता ह्याच्या पुढे घराणेशाही नको, म्हणून मी त्यांच्या इच्छेचा मान ठेवून आजपासून अशी शपथ घेतो की मी स्वतः, माझी मुलगी, माझी मुलं ही राजकारणातून निवृत्त होत आहोत, हे जाहीर करावं त्यांनी. करा ना जाहीर, कोणीतरी एकाने बोला त्याच्यावरती. एक तर पंतप्रधानांनी बोलावं की घराणेशाही चालणार नाही, तटकरेजी तुम्ही तुमचं तट सांभाळत बसा घरी, खूप झालं तुमचं. मग ह्या सगळ्या गोष्टी हे थोतांड कशासाठी करताय? बरं, असं काही नाही आहे की जसं गीते साहेब म्हणाले की आता राजकारण गलिच्छ झालेलं आहे. हे मागे Shivsena प्रमुख म्हणायचे की राजकारण म्हणजे गजकर्ण नाही, जेवढं खाजवा तेवढी खाज सुटते ती, तशी त्यांचं तसं राजकारण गजकर्ण भाजपने करून ठेवलेलं आहे. खाजवत बसलेत आपले, नुसती खाजवत बसलेत, खाजवा. पण ते राजकारण कसं होतं, जसं आता भास्कर रावाचं आहेत ना, मध्ये त्यांचं नाही पटलं, गेले होते राष्ट्रवादीत, परत त्यांना असं वाटलं की अरे नाही, मला परत घरी जायचंय, आले घरी. स्नेहलताई पण, माणिकराव कुठल्या याच्यात होते, संजय, तुम्ही आधी शिवसेनेत होतात. हे पक्षांतर हे समजू शकतो. काँग्रेसने कधी शिवसेनेतली माणसं घेतली, कधी शिवसेनेने काँग्रेसची माणसं घेतली, कधी पवारसाहेबांनी Shivsena फोडली, छगन भुजबळ तिकडे गेले, हे सगळं चाललं होतं. पण आजपर्यंतच्या इतिहासात ज्या पक्षाने तुम्हाला पंतप्रधान पदाची दिशा दाखवली आणि पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर बसवलं, तो पक्ष तुम्ही संपवायला निघालात, तो पक्ष तुम्ही चोराच्या हातात द्यायला निघालात. हे राजकारण आजपर्यंत कधीही देशात झालेलं नव्हतं, हे भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे.
का मी पोटतिडकीने बोलू नको? जे मला विचारतात का हो की मध्ये माझे असं एक बोललं जात होतं की आता नितीश कुमार नंतर Uddhav Thackeray जाणार, कशासाठी जाणार? मला गेल्या 25-30 वर्षाचा अनुभव चांगला घेतलेला आहे मी यांचा. कधी एकदा यांच्याकडे म्हणजे पाठ वळल्यानंतर वार करायची संधी कधी सोडत नाही. आजपर्यंत कधी भाजपनी सोडली नव्हती. अगदी जुना इतिहास तुम्ही काढलात, ज्या वेळेला भुजबळांनी Shivsena सोडली त्यावेळेला सुद्धा मनोहर जोशी विरोधी पक्षनेते होते. शिवसेनेला न विचारता संख्याबळ त्यांचं वाढलं म्हणून गोपीनाथ मुंडे हे सुधाकरराव नाईकांनी त्यांचं बोट धरून त्यांना विरोधी पक्ष नेतेपदाच्या खुर्चीवर बसवलं. इथपासून तो इतिहास सुरू होतो. मला आता त्या खोलामध्ये जायचं नाहीये, कसं कसं त्यांनी काय काय केलं. अगदी जेव्हा संधी मिळते कधी, म्हणजे दत्ताजी साळवी तुम्हाला आठवत असतील, आठवतात ना? जसे भास्कररावांचा उल्लेख कोकणची तोफ, तशी ती पण एक मुलूख मैदानी तोफ होती. म्हणजे एकदा दत्ताजी बोलायला लागले का असे तोफगोळे सुटायचे. आणि त्यांची 2-3 वाक्य होती. काय होतं, काही कडे फार मार्मिक बोलायचे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की एक होता शेजारी, तो पडला आजारी. मग तो शेजारी होता, तो विचार काय करतोय की हा मरतोय कधी आणि ह्याचं कपाट मी माझ्या घरात आणतोय कधी. ही अशी अवलाद यांची, भाजपवाल्यांची. जे पक्ष त्यांच्या सोबत राहिले त्यांनाच खतम करायचं.